महाराष्ट्रात नुकतीच विधान परिषदेची निवडणूक प्रक्रिया पार पडली. एकूण अकरा जागांसाठी झालेल्या या निवडणुकीमध्ये mahayuti चे नऊ उमेदवार निवडून आले आहेत, तर महाविकास आघाडीचे दोन उमेदवार निवडून आले आहेत. आता महाविकास आघाडीबद्दल बोलायचं झालं तर या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतील Congress पक्षाच्या प्रज्ञा सातव आणि शिवसेना ठाकरे गटाचे milind narvekar हे दोन उमेदवार विजयी झाले आहेत. विधान परिषदेच्या या निवडणुकीमध्ये एकूण विधानसभा सदस्यांच्या संख्येनुसार एका विधान परिषद सदस्याला निवडून येण्यासाठी तेवीस मतांचा कोटा निर्धारित करण्यात आला होता. आता Congress पक्षाकडे सदतीस आमदारांचं संख्याबळ होतं, त्यामुळे Congress च्या उमेदवार प्रज्ञा सातव या सहज विजयी होतील अशी चिन्हे होती. प्रज्ञा सातव यांना पंचवीस इतकी मते मिळाली आहेत, म्हणजे निर्धारित कोटा तेवीसपेक्षा दोन अधिकची मते मिळवून प्रज्ञा सातव या विजयी झाल्या आहेत. शिवसेना ठाकरे गटाकडे अपेक्षित संख्याबळ नसताना देखील त्यांनी milind narvekar यांना उमेदवारी दिली आणि इथूनच या निवडणुकीचं चित्र बदलायला सुरुवात झाली. शिवसेना ठाकरे गटाकडे पंधरा आमदारांचं संख्याबळ होतं आणि निवडून येण्यासाठी किमान तेवीस मतांची गरज होती. अशा परिस्थितीत शिवसेना ठाकरे गटाने milind narvekar यांना शेवटच्या क्षणी विधान परिषदेच्या मैदानात उतरवले आणि या निवडणुकीमध्ये milind narvekar यांचे सर्वपक्षीय संबंध कामी आले आणि त्यांना Congress कडे असणारी अतिरिक्त मते मिळाली आणि या निवडणुकीमध्ये milind narvekar विजयी झालेत. milind narvekar यांना एकूण चोवीस मते मिळाली, म्हणजेच निर्धारित कोटा तेवीसपेक्षा एक अधिकचं मत घेऊन milind narvekar या निवडणुकीमध्ये विजयी झाले आणि ते विधान परिषदेवरती आमदार झाले. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्ष पुरस्कृत उमेदवार आणि शेकापचे नेते Jayant Patil यांचा पराभव झाला. Jayant Patil हे कोकणातील एक धनाढ्य आणि राजकारणातील अनुभवी व्यक्ती आहेत. ते धनशक्तीच्या जोरावर काही मते आपल्याकडे मिळवतील आणि विजयी होतील अशी शक्यता व्यक्त केली जात होती. परंतु शिवसेना ठाकरे गटाने सर्वांच्या पसंतीचा चेहरा म्हणजेच milind narvekar यांना उमेदवारी दिली आणि येथेच Jayant Patil यांच्या पराभवाची झलक दिसू लागली. milind narvekar हे एकोणीसशे ब्याण्णव साली पहिल्यांदा uddav Thakre यांना मातोश्रीवरती भेटले. milind narvekar यांना शिवसेनेचा शाखा प्रमुख होण्याची इच्छा होती. milind narvekar यांचं बोलण्याचं कौशल्य आणि परिस्थिती हाताळण्याचं कौशल्य या दोन गोष्टींचा विचार करून उद्धव ठाकरे यांनी milind narvekar यांना आपला पी ए बनवलं. पुढे जाऊन हेच milind narvekar उद्धव ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू बनले. शिवसेना पक्षामध्ये एक अशी वेळ देखील आली होती की मिलिंद नार्वेकर यांच्या मर्जीशिवाय कुठल्याही शिवसेना नेत्याला उद्धव ठाकरेंची भेट घेता येणं शक्य होत नव्हतं. मिलिंद नार्वेकरांच्या उद्धव ठाकरेंशी असणाऱ्या या जवळीकेमुळे शिवसेनेतील अनेक नेते नाराज झाले होते व वेळोवेळी अनेक नेत्यांनी ही नाराजी व्यक्त देखील केली होती. शिवसेना पक्ष सोडताना माजी मुख्यमंत्री नारायण राणे आणि सध्याचे आमदार भास्करराव जाधव यांनी मिलिंद नार्वेकरांच्यावरती असा आरोप केला होता की मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरे यांना चुकीचा सल्ला देतात आणि त्यामुळे शिवसेना पक्षाचे नुकसान होत आहे. नंतरच्या काळात वेळ बदलली, नेते बदलले, आरोप करणाऱ्यांनी पक्ष देखील बदलला, परंतु एक गोष्ट कायम राहिली आणि ती गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे आणि मिलिंद नार्वेकर यांच्यामधील जवळीक. दोन हजार अठरा साली उद्धव ठाकरे यांनी मिलिंद नार्वेकर यांची शिवसेना पक्षाच्या सचिवपदी नेमणूक केली. शिवसेना पक्षामध्ये फूट पडल्यानंतर मिलिंद नार्वेकर हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत जातील अशी चर्चा होती, परंतु मिलिंद नार्वेकर यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबतच राहण्याचं पसंत केलं. मिलिंद नार्वेकर यांचे महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वच पक्षांच्या नेत्यांशी सलोख्याचे संबंध आहेत आणि या संबंधांचा त्यांनी वेळोवेळी खुबीने उपयोग देखील करून घेतला आहे. आत्तापर्यंत शिवसेनेची रणनीती ठरवण्यामध्ये पडद्यामागे मिलिंद नार्वेकर यांची भूमिका खूप महत्त्वाची राहिली आहे. आता शिवसेना पक्षामध्ये फूट पडली आहे आणि उद्धव ठाकरे यांच्यासमोर पुन्हा पक्ष जोमाने उभा करण्याचं आव्हान आहे. अशा खडतर परिस्थितीमध्ये आपल्या जुन्या शिलेदाराला विधान परिषदेवरती पाठवून त्याला बळ देण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. मिलिंद नार्वेकर यांच्या विधान परिषदेतील विजयाबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. धन्यवाद.